या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. Wardha Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार अमर काळे warud दौऱ्यावर असताना मोर्शी येथील शिवसैनिक बंडू साऊत यांना काय अनुभव आला पहा.
आपल्यासोबत अ, शिवसेनेचे बंडूभाऊ सावत आहे. बंडूभाऊ, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा आज अम अमरबाबूसोबत होते, काय सांगू शकाल?
मी दहा वर्षापासून या म्हणजे माझी खासदार आहे, युतीमध्ये काम केलं, पण ह्या पहिल्यांदाच माझी पहिल्यांदा कोण्या खासदारांना फोन करून आमच्या कार्यकर्त्यांना लोकांना बोलावलं. हेच मी त्यांना हे समजतो का खरं खरं असा खासदार असा व्हावा, खासदार असावा तर असा असावा किंवा मी शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे मोर्शी मतदारसंघातला आणि दहा वर्षे मी जे माझे खासदार झाले खूप काम केलं, खूप काही केलं. पहिल्यांदा माझा यांचा काही माझा आमचा शिवसेनेसंग परिचय नाही, आमचा काही संबंध नाही. या खेपेला महायुती होती, उद्धव साहेबांनी सांगितलं काम करा, आम्ही काम केलं. पण खरं खरं असं वाटतं का माणूस चांगला भेटला आम्हाला. याच्याबरोबर मी ठीक आहे, मी आम्ही जे ठीक आहे, आम्ही काय पक्षाचे कधी पदाधिकारी आहे, पण मला असं वाटतं का तो माणूस साधारण लोकांसंगही प्रश्न सुटू शकते. त्यांच्या घरी गेलो, खरं खरं या खेपेला आम्हाला जो खासदार भेटला हा चांगला भेटला. आणि जो दहा वर्षाचा मागं गेलेला आहे तो या दहा वर्षा पाच वर्षात निघून हे माझी थोडीशी आता पंचवीस वर्षापासून मी या राजकारणात असं वाटलं मला आज त्या पाहिलं आणि माझा पहिलाच टाईम होता त्यांना, आणि स्वतःहून त्यांनी फोन केला का मी तुमच्या मतदारसंघात येऊन राहिलो, तुम्ही या. हा पहिला बैल खूप धावलो मी, खूप केलं, मला कधी फोन नाही केला आणि कधी आसमध्ये भेटी झाली नाही. मग एवढं.
दहा वर्ष महायुतीच्या उमेदवारासोबतचा अनुभव आणि नवनिर्वाचित खासदार यांच्यासोबत आलेला अनुभव आज बंडू साऊत यांनी सांगितला. प्रतिनिधी निखिल बावणेसह Chudamani News Portal, Warud.